Buldhana जिल्ह्यातील खामगावात एकशे सतरा वर्ष जुनी एक परंपरा आहे. खामगावात कोजागिरी पौर्णिमेला जगदंबा देवीच्या मूर्तीची स्थापना करण्यात येते. या देवीला Mothi Devi असंही म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेपासून पुढील दहा दिवस या देवीचा शांती उत्सव साजरा केला जातो. एकोणीसशे आठ पासून जगदंबा सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने खामगावातील जलालपुरा भागात साजरा होणारा जगदंबा मातेचा उत्सव आता Khamgaon शहरात आणि परिसरात ठिकठिकाणी उत्साहाने साजरा होतो.
मोठ्या देवीचा उत्सव हा सन एकोणीसशे आठपासून सुरू करण्यात आलेला आहे. या उत्सवाला शांती उत्सव म्हणतात. आख्यायिका अशी आहे की असुराचा वध केल्यानंतर देवी जेव्हा परत येते त्यावेळेस ती क्रोधित असते त्यावेळेस ती क्रोधित असते आणि तिचा तिचा चेहरा लाल असते, म्हणून तिला शांत करण्यासाठी हा उत्सव साजरा कर- करण्यात येतो, म्हणून याला शांती उत्सव असं म्हणण्यात येते. मोठ्या आनंदाने दूरदूरून बरेचसे लोक इथे येतात आणि हा हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येतो. साडी, लुगडे, ओट्या वगैरे याचा याचा देवीला चढावा चढवतात. या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात महाप्रसाद तयार करण्यात येते आणि तो पंधरा ते वीस हजार लोकांना वाटण्यात येते. कुठून कुठून भाविक येतात? महाराष्ट्रातून येतात, पण इतर राज्यातूनही बरेचसे लोक येतात. रायपूर, मुंबई, कधी कधी आंध्र प्रदेश, कारण की ही देवी आंध्र प्रदेशातील असल्यामुळे ती- त्या भागातील लोक, नांदेड वगैरे या परिसरातून बरेचसे लोक येतात.
खरं तर ही जगदंबा देवी आंध्र प्रदेशातली. आंध्र प्रदेशात बोधन गावात पूर्वी हरिद्रा नदीच्या काठी देवीचं स्थान होतं. कालांतराने देवी खामगावात आणण्यात आली. कैरन्ना आनंदे हे आधी लोहगावच्या मातेच्या मूर्तीची स्थापना करून उत्सव करायचे. ते व्यवसायाकरिता खामगावात आले. त्यानंतर खामगावात त्यांनी कारखान्यातील कामगारांच्या मदतीने जगदंबा मातेचा उत्सव सुरू केला. ती प्रथा आजही अव्याहतपणे सुरू आहे.